आलू पराठ्याचं जे स्टफिंग राहतं ना त्याच्यातून आपण आता कटलेट किंवा तुम्ही पॅटीसही म्हणू शकता. झटपट अशी रेसिपी आहे. इथे हे पराठ्याचं स्टफिंग उरलेलं स्टफिंग जे राहतं ना आपण त्याचं काय करायचं तर त्याचं एक रेसिपी तुम्हाला मी इथे दाखवते. ते बघा, हे बटाट्याचं म्हणजे जे आलू पराठ्याचं स्टफिंग आहे, ब्रेड क्रम्स आहे आणि भिजवलेले साधारण समजा ना एक वाटी पोहे आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला वापरून पॅटीस म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता तुम्ही. तर आता माझ्या पंगत चॅनलवरती जर एवढे ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर रेसिपीला स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आता आपण फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी आलू पराठ्याचं स्टफिंग घेणार आहे. आणि माझे जे व्हिडिओज आहेत, माझे लाईव्ह आहेत ते तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला कमेंटद्वारे सांगा. तुम्हाला जर कोणती अजून रेसिपी वेगळी पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ऑडियन्सला खूप खूप धन्यवाद की जे माझे लाईव्ह पाहत आहेत त्यांना. आणि जर रेसिपी ही जर आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. आता इथे हे स्टफिंग घेते मी. आलूच्या पराठ्याचे आपण स्टफिंग जे तयार करतो ना ते स्टफिंग आहे. आलू पराठ्याचं स्टफिंग घेतलेलं आहे मी इथे. त्यानंतर आपण आता हे भिजवलेले पोहे आहेत ते घालायचे आहेत. भिजवलेले पोहे घालूया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ब्रेड स्क्रम घालायचे आहे. दोन टेबलस्पून दोन ते तीन टेबलस्पून इतकं ब्रेड स्क्रम घालूया आपण. जर तुम्हाला हे मिश्रण जर जास्त पातळ वाटलं तर तुम्ही ब्रेड स्क्रम वाढवू शकता याच्यात. इथे मी तीन टेबलस्पून इतकं ब्रे ब्रेडचा चुरा वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार घालायचं आहे. मीठ थोडंसं कमी घाला कारण आलू पराठ्याच्या स्टफिंगमध्ये मीठ असतंच. आता उरलेल्या आलू पराठ्याचं स्टफिंगचं काय करायचं तर त्याचीही रेसिपी मी तुम्हाला दाखवते, कारण कोणतीही वस्तू आपल्याला वाया घालू द्यायची नाही आहे. तुमच्याकडे पण कधीतरी असं आलू पराठ्याचं स्टफिंग जे आहे ना, आलू पराठा केल्यानंतर थोडंफार राहत असेल आलू पराठ्याचं स्टफिंग तर तुम्ही अशी रेसिपी करू शकता. इथे अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही.
आणि धनेपूड अर्धा चमचा. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्या. आपलं स्टफिंग वाया जाऊ नये ना म्हणून मी याचे इथे कटलेट करत आहे. जर तुम्हाला मुलांसाठी करायचे असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण वगैरे कमी करू शकता. तुम्ही माझ्या रेसिपी कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आलू पराठे स्टफिंग आहे हे, त्याचं आपण कटलेट कसे करायचे ही रेसिपी मी दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा. तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा नक्की सांगा. कारण बऱ्याचदा काय होतं ना, आलू पराठा केल्यानंतर थोडंफार स्टफिंग आपलं राहतं, मग त्याचा काय करायचं असं बऱ्याच जणींना प्र प्रश्न पडतो. तर त्याच्यासाठी असे सोपे असे कटलेट तयार करू शकतो आपण, पॅटीस तयार करू शकतो. तेच तुम्हाला मी इथे दाखवत आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी. आता हे सर्व मसाले ना चांगले आपल्याला याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स केलं ना तरीसुद्धा चालेल, कारण आपण आलू पराठे करतो ना त्याचं म्हणजे पराठ्याचं जे बटाट्याचं जे सारण राहतं ना, बऱ्याच वेळा असं काय होतं बटाट्याचं सारण बऱ्याच वेळा राहतं, सगळ्यांच्याच घरी राहत असेल असं नाही. मग त्याचं काय करायचं, तर त्याच्यासाठी मी ते तुम्हाला एक सोपी रेसिपी दाखवते. नाश्त्यासाठी तुम्हीसुद्धा हे असे कटलेट करू शकता किंवा मुलांना चहाच्या वेळेस, नाश्त्याच्या वेळेस तुम्ही छोटीशी भूक लागते जेव्हा मुलांना तेव्हासुद्धा तुम्ही हे असं करून त्यांना देऊ शकता. माझ्या चॅनलवरती जेवढेसुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. हे बघा, रोल कटलेट करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला गोल चपटा कसा तुम्हाला हवा आहे, लांबा लांब असा आकार तसा तुम्ही देऊ शकता. मोठे मोठे पॅटीस असे करू शकता. आणि याच्यामध्ये मी आलू पराठ्याचं स्टफिंग आहे, त्यानंतर याच्यामध्ये बटाटा आहे, बटाट्याचं सॉरी आलू पराठ्याचं स्टफिंग आहे, भिजवलेले पोहे आहेत आणि ब्रेडचा चुरा आहे. एवढंच साहित्य मी वापरलेलं आहे आणि वरून थोडेसे ह्याच्यात मी मसाले घातलेले आहेत. आता बघा अशा पद्धतीने ना आपण सर्व टिक्की करून घेऊया त्याच्या. ह्याला तुम्ही आलू टिक्की म्हणू शकता किंवा पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेटही म्हणू शकता. बघा अशा पद्धतीने आपण सर्व याचे टिक्की करून घेऊयात. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. आपण म्हणतो ना लेफ्ट ओव्हर रेसिपीज जे आपण पाहत असतो त्याच्यामध्ये सुद्धा ही रेसिपी येऊ शकते, बघू शकता तुम्ही. आणि छान असे कटलेट हे तयार होतात टिक्की, तुम्ही एकदा नक्की करून पहा.
की आणि आलू पराठ्याचं स्टफिंगमध्ये आपण जे जे साहित्य सर्व वापरतोय ना ते सर्व साहित्य मी याच्यात घातलेलं होतं. जास्त काही इन्ग्रेडियंट्स मी याच्यात वापरलेले नाही आहे. फक्त आलू पराठ्याचं स्टफिंग आहे, पोहे आहेत आणि ब्रेडचा चुरा आणि आता थोडेसे फार मसाले वरून ड्राय मसाले मी घातलेले आहेत, ते तुम्ही आता बघितलेच आहेत. आणि जेवढेसुद्धा ऑडियन्स माझ्या लाईव्ह पाहत आहात त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे लोक नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज जे तुम्ही पाहत आहात ते शेअर करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला अजून कोणती लेफ्ट म्हणजे उरलेल्या भाज्यांपासून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. आता ना हे आपण डीप फ्राय करून घेऊया. शॅलो फ्राय करायचं आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे गॅसवरती तवा गरम करून घ्या आणि आपले कटलेट इथे ना मी तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ह्याला तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही वरून सुद्धा ब्रेड क्रम्ब लावू शकता. मी ह्याला वरून सुद्धा ब्रेड क्रम्ब लावणार आहे. हे बघा, शेजारच्या गॅसवर तुम्ही बघू शकता आपले आलू टिक्की इथे ठेवलेली आहे मी. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये ब्रेडचा चुरा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वरून सुद्धा, जर तुम्हाला हे कटलेट कुरकुरीत आणि अजून क्रिस्पी हवे असतील ना तर तुम्ही याच्यावरती ब्रेडचा चुरा गोळून लावू शकता. ब्रेडच्या चुऱ्यामध्ये डीप करून सुद्धा तुम्ही हे चांगले फ्राय करू शकता. बघा, एक वाट एक ते दीड वाटी इतकंच माझ्याकडे स्टफिंग होतं आलू पराठ्याचं. त्याचं तुम्ही बघू शकता किती कटलेट तयार होतं. ह्याच्यामध्ये काही मी जास्त जिन्नस वापरलेली नाही आहेत. अगदी घरच्या साहित्यात ही रेसिपी मी तयार केलेली आहे. तेल घालूया. तवा चांगला गरम झालेला आहे, तेल घाला.
तेल चांगलं गरम झाल्यावरती ना आता आपल्याला हे सगळे कटलेट ना ते ब्रेडच्या चुऱ्यामध्ये असे घोळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जर क्रिस्पी अजून हवे असतील तरच, नाही केलं तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम आता लो करा आणि एक एक कटलेट ह्याच्यामध्ये शॅलो फ्राय करा. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आणि हे कटलेट तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत किंवा तुम्ही टॅमॅटो केचपसोबतसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना जर बनवून दिले तर तिखट, लाल तिखट वगैरे जरा त्याचं प्रमाण कमी घाला, मुलांनासुद्धा आवडतील. आणि पोटभरीचा नाश्ता आहे हा. तुम्ही हा मॉर्निंगसाठी मॉर्निंगला तुम्ही ब्रेकफास्टला वगैरे देऊ शकता, इव्हनिंगला तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आता तुम्ही मला सांगा, आता याच्यामध्ये आपला जो शिल्लक राहिलेला जो ब्रेड होता, जो आपल्या जे ब्रेड खातो आपण त्याच्यानंतर ते जे शेवटचे दोन ब्रेड राहतात ते असे त्याचे ब्रेड क्रम्ब चुरा करून ठेवलात तर तो बघा, तो पण त्याचाही उपयोग झाला. अशा पद्धतीने मी कोणतीही वस्तू वाया न घालवता असं तुम्ही उपयोग करू शकता. बघा आता आपलं स्टफिंगसुद्धा स्ट-, राह-, उरलं होतं म्हणून त्या स्टफिंगमुळे आपल्या इथे पॅटीस तयार झाले. टिक्की म्हणू शकता तुम्ही, आलू टिक्कीसुद्धा म्हणू शकता तुम्ही, पॅटीस, कटलेट तुम्हाला जे काही ह्याला म्हणायचे तसं म्हणू शकता. थोडेसे पोहे घातलेले आहेत मी भिजून, पोह्यांमुळे काय याला क्रिस्पीनेस अजून छान येईल. बघा तुम्ही केवढंसं सारण होतं माझं आलू पराठ्याचं आणि त्याच्यामध्ये किती टिक्की झाल्या ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझे लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा आणि झटपट अशी साधी सोपी रेसिपी इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की करून पहा, कारण ज्यावेळेस आपण आलू पराठा वगैरे करतो ना त्यावेळेस थोडंफार आपलं स्टफिंग राहतं, मग त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो ना आपल्याला. मग त्याचं तुम्ही असं कटलेट किंवा पॅटीस करून मुलांना देऊ शकता, मुलांना सुद्धा फार आवडतील. तुम्ही अशा पद्धतीने जर त्यांना करून दिलत ना तर मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि हे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. आणि तळताना ना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, मोठी करायची नाही आहे. आता हे उलटवून घेऊया. बघा किती छान असं त्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे.
डीप फ्राय करण्यापेक्षा तुम्ही याला असं शॅलो फ्राय करू शकता. म्हणजे काय, कमी तेलामध्ये असं चांगले हे आपले टिक्की जे आहेत ना ते फ्राय होतील. आणि याला वरून आपण ब्रेडचा चुरा लावल्यामुळे काय होईल, ते अजूनच ते क्रिस्पी झालेले आहेत. आता याला दुसरी बाजूसुद्धा चांगली अशी गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत होईपर्यंत परतून घेऊया, म्हणजे फ्राय करून घेऊयात. कशी वाटली तुम्हाला ही टिक्कीची रेसिपी? अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आलू पराठ्याचं स्टफिंग जे उरलं होतं ना त्याच्यामध्येच आपण हे केलेलं आहे. बघा सगळीकडे तेल जावं ना म्हणून असं तवा थोडासा हलवून घ्या, म्हणजे सगळ्या टि टिक्कीला ना एक समान असं तेल लागेल. आज मी संध्याकाळीच लाईव्ह आलेली आहे. दुपारी लाईव्ह यायला थोडा मला वेळ मिळाला नाही ना, म्हणून आज संध्याकाळी आलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा तुमच्या घरी ट्राय करा. आलू पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते तुम्ही ज्यांची त्यांची वेगवेगळी पद्धत असते, तरीसुद्धा मी आलू पराठ्याचं स्टफिंग करताना त्याच्यामध्ये मी आमचूर पावडर, लसूण, लसूण नाही सॉरी मिरची, आल्याची मी पेस्ट घातली होती थोडीशी. त्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात ते थोडेसे घातले होते, कारण आलू पराठ्याचं स्टफिंग सगळ्यांनाच माहिती असतं. तर ते मी इथे दाखवले. हे माझ्याकडे आलू पराठ्याचं स्टफिंग जे आपलं राहतं ना त्याच्यातून आता आपण काय करायचं म्हणून मी ही तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हीही ना नक एकदा नक्की ट्राय करा. बघा इथे चारी बाजूने छान असं गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला हे टिक्की तळून घ्यायची आहेत. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आहे की नाही झटपट अशी तयार होणारी रेसिपी? रेसिपी आवडल्यास स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, हाईप करा. आणि जेवढेसुद्धा ऑडियन्स माझे हा लाईव्ह बघत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे ऑडियन्स आता नवीन आहेत त्यांना मा एकच सांगणं आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे माझे जेव्हा नवीन व्हिडिओज रेसिपीज येतील ते सर्वात पहिलं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. बघा कुठेही आपले हे कटलेट टिक्की म्हणा कटलेट म्हणा तुटलेले नाही आहेत, किती छान असे क्रिस्पी तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला आवाजही येत असेल याचा.
हे बघा, किती छान असं तयार झालेलं आहे आपलं कटलेट. दोन्ही बाजूने अगदी छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे कटलेट चांगले असे तळून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. मीडियम फ्लेमवरती केलं ना तर छान असे कुरकुरीत, अगदी असे कुरकुरीत तयार होतील हे कटलेट. तुम तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी, जर तुमचं आलू पराठ्याचं स्टफिंग जर उरलं ना तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. मुलांना तुम्ही असं रेसिपी ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. बघा छान असं क्रिस्पीनेस आलेलं आहे ह्याला. आणि तुम्हाला जर स्टफिंगमध्ये जर वरती मसाले एक्स्ट्रा घालायचे नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. लेफ्ट ओव्हर आलू पराठ्याच्या भाजीपासून मी तुम्हाला इथे मी पॅटीस दाखवलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे. मुलं तर अगदी आवडीने खातील ही टिक्की. आणि लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. अगदी पाच मिनटं एक बाजूला, दोन तीन मिनटं दुसऱ्या बाजूला, दोन तीन मिनटं अशा पद्धतीने आपल्याला ही टिक्की चांगली अशी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. आणि ही टिक्की तुम्ही ना ग्रीन चटणी, पुदिन्याची चटणी किंवा टॅमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, पुन्हा चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्क्रीनवरती दोनदा टॅप करा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर. मी इथे ही टॅमॅटो केचपसोबतच ही रेसिपी सर्व करणार आहे. आयत्या वेळेस मुलांना नाश्ता काय बनवून द्यायचा जर ते सुचत नसेल तर तुम्ही हे असं करू शकता. बघा किती छान असं ते कटलेट तयार झालेले आहेत. अगदी घरच्या साहित्यात आपली आलू पराठ्याचं स्टफिंग जे राहिलं होतं ते सुद्धा वाया नाही गेलं आणि त्याच्यामुळे अगदीच पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे इथे.
ते बघू शकता तुम्ही किती छान असे कटलेट आपले सोनेरी रंगावरती शॅलो फ्राय करून झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. जर गेस्ट आले तर तुम्ही गेस्टसाठी सुद्धा करू शकता. आणि कधीही तुमचं जर आलू पराठ्याचं स्टफिंग जर उरलं ना तर तुम्ही एकदा असे कटलेट, अशी टिक्की एकदा नक्की करून पहा. कारण आलू पराठ्याचं जर कटलेट आपण नेहमीच करतो, पण आता हे मी तुम्हाला का दाखवलेलं आहे की माझ्याकडे आलू पराठ्याचं जे स्टफिंग होतं ना ते उरलं होतं, तर त्याचं काय करायचं म्हणून मी हे तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. इथे मी टॅमॅटो केचप ठेवलेलं आहे. टॅमॅटो केचपसोबत मी हे आलू पराठे आलूची टिक्की मी सर्व केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करा आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. उरलेल्या बटाट्याच्या भाजीपासून काय करायचं तर अशी टिक्की करू शकता, हे मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता किती छान अशी टिक्की तयार झालेली आहे इथे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर स्क्रीनला दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.